मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आजची सकाळची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. भाजप तसेच शिंदे गटाला महाराष्ट्रातून सर्वात मोठा झटका हद्दपार होण्याची शक्यता. मित्रांनो बघूया राज्याच्या राजकारणात नेमकं काय घडलंय आज. अतिशय मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांचे परखड मत, पक्ष फोडण्यासाठी डोळ्यांसा टोळ्यांसारखा पोलिसांचा वापर केला जातोय. महाराष्ट्रासह देशभरात भाजपा करते वापर, उद्धव ठाकरे कडाडले. महाराष्ट्रातील विकास कामे ठप्प होणार, बिले थकली, आधी पैसे द्या नाहीतर कामे बंद करू. ठेकेदार महासंघाचा महाराष्ट्र सरकारला थेट इशारा. महाराष्ट्र सरकारकडे रुपया दमडी नाही. शहांच्या जेवणावर फडणवीस सरकारने कोट्यवधी उधळले. तटकरेंचा पाहुणचार राज्याला चांगलाच महागात पडला. एक करोड एकोणचाळीस लाख हेलिपॅड उतरवण्यासाठी आला खर्च. बीड पुन्हा हादरले. प्रदूषणाविरोधात लढणाऱ्या महिलेला लाट्या काट्यांनी अमानुष केली मारहाण. महाराष्ट्रात बीड होते बिहारच्या पुढे. शिंदेच्या सत्ताकाळात कंत्राटदारांच्या तिजोऱ्या भरल्या. बदलापुरात आठ लाखांचे घर सतरा लाखांवरती. मोदींच्या घरकुल योजनेत साडेचारशे कोटींचा घोटाळा, दोनशे पंचावन्न कोटींचा ठेका चारशे चौतीस कोटींवर गेला. मंत्री अतुल सावेंना दणका, मुख्यमंत्र्यांनी कामे रखडली. शिंदेच्या चार मंत्र्यांच्या फायली धरून ठेवल्या अडून. अजित पवारांनाही मुख्यमंत्र्यांचा पुन्हा मोठा दणका दिल्याने सगळीकडे चर्चा. सलग सुट्ट्यामुळे चाकरमानी बाहेर पडले फिरायला मुंबईच्या बाहेर. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती साठ सात किलोमीटर लांबच लांब रागा रांगा. आदित्य ठाकरेंचा जोरदार हल्ला. हिंदी सक्ती. बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच भाजपला बिहार जिंकायचे म्हणून हिंदी सक्ती. राज ठाकरे सर देखील कडाडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची भाषा नष्ट करण्याचा भाजपचा डाव आहे. मराठी भाषा नष्ट करण्यासाठी हिंदी लादली जात आहे. काँग्रेसचा थेट भाजपवरती आरोप. भाजपला सर्वाधिक देणग्या देणाऱ्या हैदराबादच्या मेघा इन्फ्रास्ट्रक्चरला जलविद्युत प्रकल्पाची खैरात. संभाजीनगरमध्ये उभारणार दोनशे मेगावॉटचा प्रकल्प, मंत्रिमंडळाची अखेर मंजुरी. लोकप्रतिनिधी, सरकार आणि यंत्रणेचे सालटे काढणारा रणजित कासले अखेर सेवेतून त्यांना केले महाराष्ट्र सरकारने बडतर्फ.
यवतमाळमध्ये पाण्याविना वणवण करणाऱ्या बारा वर्षांच्या मुलीचा करुणांत. मोदी सरकारच्या हर घर जल योजनेचे पितळ पडले उघडे. अरुणावती नदीत पाय घसरून पडल्याने मृत्यू. कोणत्याही उपराष्ट्रपतींनी असे विधान केले नाही, कपिल सिब्बल यांचा जे जगदीप धनखड यांच्यावरती पलटवार. धनखड म्हणले होते की सर्वोच्च न्यायालयावर त्यांनी केली होती जोरदार टीका. आंध्र प्रदेशच्या माजी मुख्यमंत्र्यांवरती ईडीची आता थेट कारवाई. भाजप करते कारवाई. जगन रेड्डी यांचे सत्तावीस पॉईंट पाच कोटींचे शेअर जप्त. राज्यातील शिक्षकांना जून पासून ड्रेस कोड लागू. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची अखेर माहिती. सरकारने केला आता नवीनच कायदा. काही उद्योग शिल्लक नाही म्हणून हिंदी भाषेचा विरोध होतोय. अजित पवारांचा राज ठाकरेंवरती थेट निशाणा. राज ठाकरेंचे सैनिक कडाडले. भाजपच्या कार्यकर्त्या रिंकू यांच्याकडून एकसष्ट वर्षाच्या नेत्याला प्रपोज. दोघे अडकणार विवाह बंधनात, दोघे साठच्या पुढचे. हिंदी सक्तीविरोधात मनसे, काँग्रेस, शिवसेना, माकप आक्रमक पवित्र्यात. महाराष्ट्रात होणार जोरदार आंदोलन. राज्यात मराठी मुद्दा तापला. अध्यक्षपदासाठी भाजप नेतृत्व विचारणार मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्षांची पसंती. नव्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीसाठी हालचालींना वेग. महाराष्ट्रातून राष्ट्रीय अध्यक्ष होणार. भगवद्गीता, भरत मुनींचे नाट्यशास्त्र आता समृद्ध जागतिक वारसा यादीत, युनेस्कोची घोषणा. एकूण चौऱ्याहत्तर दस्तऐवजांचा झाला युनेस्कोच्या यादीत समावेश. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे अधिकाऱ्यांना थेट आदेश. प्रत्येक महिन्याला किमान पाच रुग्णांवरती कॅशलेस उपचार अनिवार्य. हिंदू, हिंदी, हिंदुराष्ट्र लादण्याचा भाजपचा अजेंडा होत आहे. काँग्रेसचा थेट भाजपवरती हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून जोरदार आक्षेप. उत्तर प्रदेशातील युवा नेत्यावरती दुर्मिळ थॅलियमचा विषप्रयोग. मुंबईत देतोय मृत्यूशी झुंज. विषप्रयोगामागे राजकीय षडयंत्राची शंका व्यक्त केली जात आहे. मुंबईकरांना पाणी टंचाईची चिंता नाही. मध्य वैतरणा धरणात पाण्याचा मुबलक साठा. मात्र सध्या मुंबईकरांना पाणीच नाही. मुंबईकर वैतागले.
त्या अधिकाऱ्यांना दररोज एक हजार रुपये दंड. आपल्या सरकारच्या दिरंगाईबाबत फडणवीस यांचे कठोर आदेश. पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्व सेवा ऑनलाईन उद्दिष्ट. नॅशनल हेराल्ड प्रकरणाचे पुण्यात पडसाद. भाजप काँग्रेसचे कार्यकर्ते आले आमनेसामने, दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये झाली धुमश्चक्री. यामध्ये सध्या समजला जातोय सामान्य कार्यकर्ता. सोन्याच्या आयातीत तब्बल एकशे ब्याण्णव टक्के वाढ, चांदीमध्ये मात्र घट. सोन्याची मागणी देशभरातून महाराष्ट्रात देखील वाढत असल्यामुळे सोन्याचे दर प्रचंड स्वरूपात वाढत आहेत. सोनं सध्या आहे नव्याण्णव हजारावरती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. देशाच्या राजकारणामध्ये भाजपपासून दोन वेगवेगळे मोठे राजकीय पक्ष वेगळे वेगळे होताना दिसत आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये आता आज सकाळी चाललेली महत्वाची अपडेट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. राज ठाकरेंनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंशी युती करायला ते तयार आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंना टाळी दिली असून उद्धव ठाकरे आपली बाजू मांडतील. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये आता मनसे आणि शिवसेना दोन्ही बंधू एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे जर एकत्र आले तर मात्र भाजप आणि शिंदे गटाला तसेच अजित पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणात खूप अवघड जाईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, दोन्ही बंधूंनी देशाचे राजकारण भाजपला हद्दपार करून महाराष्ट्रात देखील दोन्ही बंधूंनी एकत्र यावं का? राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.